पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर एक आदर्श स्त्री शासिका. आज आमच्या शाळेत स्वातंत्र्य दिवसानिमित्त भारतातल्या महान व्यक्तींची वेशभूषा करून यायला सांगितले. मी अहिल्याबाई होळकरांची वेशभूषा केली. माझा नंबर आल्यावर मी साडी सावरत व्यासपीठावर गेले व बोलायला सुरुवात केली. अहिल्याबाईंचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी चौंडी म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगरमध्ये झाला. त्यांच्या पतीच्या व सासऱ्यांच्या निधनानंतर त्यांनी पुढची तीस वर्षे माळवा प्रांताचे नेतृत्व केले. आपल्या सैन्याला स्वतः मार्गदर्शन केले व दररोज जनसभा भरवून जनतेच्या समस्या सोडवल्या. त्या त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी, प्रशासकीय कौशल्यासाठी, प्रभावी नेतृत्वासाठी, बलवान सैन्यासाठी व धर्माच्या निष्ठेसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी काशी ते रामेश्वरमपर्यंत मंदिरे, घाट, धर्मशाळा व विहिरी बांधल्या आणि पुरातन मंदिरांचा जीर्णोद्धार देखील केला. पर्यावरणाला योगदान म्हणून खूप झाडे लावली. त्या खूप मोठ्या शिवभक्त होत्या. शंकराची पूजा केल्याशिवाय पाण्याचा घोट देखील प्राशन करत नसत. सतराशे सदुसष्टमध्ये पतीच्या व सासऱ्यांच्या निधनानंतर माळवा राज्याचे नेतृत्व करत असताना कितीतरी राजांनी त्यांचे खच्चीकरण केले, पण त्या मागे हटल्या नाहीत. त्यांच्या आजूबाजूच्या राजांनी त्यांना कमी लेखले व युद्ध पुकारून त्यांचे राज्य बळकवायचे ठरवले. ही बातमी कळाल्यावर अहिल्याबाईंनी त्या राजांना एक पत्र पाठवले, ज्यात लिहिले होते, इंदोरचे दरवाजे सदैव उघडे आहेत. आमचे सैन्य युद्धासाठी तयार आहे. पण जर आपण जिंकलात तर एका नारीविरुद्ध युद्ध पुकारून तिला हरवल्याबद्दल जनता तुमच्यावर टीका करेल आणि जर आम्ही जिंकलो तर एका नारीने एका पुरुषाला हरवले असं म्हणून तुमची टीका केली जाईल. त्यामुळे युद्धाबद्दल पुन्हा एकदा विचार करून आम्हाला पत्राद्वारे तुमचा निरोप कळवावा. हे पत्र वाचल्यावर सर्व राजांनी युद्ध रद्द करून अहिल्याबाईंची क्षमा मागितली. अहिल्याबाईंनी धोरणीपणाने आपला प्रांत शाबूत ठेवला. अठराव्या शतकातल्या शिवभक्त, समाजसुधारक, राजमाता, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा विजय असो, अशा घोषणा देत असतानाच सभागृहात टाळ्यांचा कडकडाट होऊ लागला. धन्यवाद.